राहुल जाधव आपण आज राऊरी आहे आपलं पूर्ण नाव आणि गावाचं नाव सांगा अनिल हां गाव कोंडवळ कोंडवळ मोठ कांदा पोट होता आणि आपण या कांद्याला आपलं मल्टीप्लायर किती वेळा दिलं पाण्यातून चार वेळा पाण्यातून आणि फवारणी किती घेतले दोन वेळा फवारणी घेतले आपल्याला काय अनुभव आलं हे आपण वापरल्यानंतर हे म्हणजे हे पहिलं वर्ष आहे हा किती ग्राम पर्यंत झालाय कांदा अडीचशे जाणार अडीचशे याचा तुम्हाला खर्च तुम्हाला कसं वाटतं बघ इतर पैसे व्यवस्थित तुम्ही पुढे काही मारणार नाही हेच मारणार हेच वापरणार का आपल्या बाकीच्या शेतकरी मित्रांना तुम्हाला काय अंभ वाटतोय सांगायला सगळ्यांनी हेच वापरवास माझी तरी कांद्यात तुम्हाला या वर्षी काय बदल दिसला असा की, की जो आपण बाकीच्या शेतकऱ्यांना मोठा कांदा झाला होता आतापर्यंत असा कांदा झालाच नव्हता चालू वर्षी पहिल्यांदा हा पहिल्यांदा वापरलं ते भेटला भेटलं ना तुम्ही समाधानी समाधानी त्याच्यामुळे मिरच्याला बी बी हा त्याचा मिरच्या सहा हजार रुपये झाली माती जी तुम्ही मिरची मिरची घेतली कांदा एकच नंबर आला यांचा पाहुण्याचा चांगला आहे हो खाऱ्या पाण्यावर जास्त साईज साईज एकदम भारी साईज चांगली आहे दरवर्षीपेक्षा जास्त उत्पन्न ओके इथं व्यापारी आहेत तुमचं नाव सांगा दिलीप रंग बर तर कस काय आता ह्या परिसरामध्ये आपण बरेच प्लॉट पाहत असाल मी त्याची कांदे आतापर्यंत बऱ्याच वेळा बघितली पण पहिल्यांदा कांदा यांचा चांगल्या पद्धती बर गावरान कांद्यामध्ये आपण जर बघितलं आता बाकीचे जे शेतकरी करतात खरीप मध्ये त्याची साईज कमी येते गावरांमध्ये सुद्धा आता साईज कमी व्हायला लागली होती मग त्याच्या पद्धतीने याची साईज तुम्हाला कशी वाटते या वर्षीच्या बाकीच्या शेतकऱ्यांपेक्षा चांगली वाढली चांगली चांगली आहे ऑर्गॅनिक भारत मिशनमध्ये आपण सामील झाल्याबद्दल आपलं खूप कुप खूप अभिनंदन धन्यवाद